करण्यासाठी, शाळेचं नाव कमवण्यासाठी, वर्गाचं नाव कमवण्यासाठी फक्त आणि फक्त कंपासला मतदान करा.
तुमचा उमेदवार खरा, भैयालाच मतदान करा.
देण्यासाठी आणि शाळेचं नाव या जगाच्या पटलावर करण्यासाठी फक्त आणि फक्त बॅगेलाच मतदान करा.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
काय होईल ते होईल, पण खऱ्या अर्थानं माझ्या मित्रतेने तुम्ही सगळ्यांनी ज्यांना ज्यांना मतदान केलं असेल ना, तो प्रत्येक ना प्रत्येक नेता ना प्रत्येक उमेदवार हा खऱ्या अर्थानं तुमच्या भल्याचं कार्य केल्याशिवाय राहणार नाही, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. निकालाचं काय असेल ते उद्या ठरेलच, पण त्याच्या पूर्वी खऱ्या अर्थानं तुम्ही जे मतदान दिलं ना ते सर्वश्रेष्ठ दान आहे असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
येऊन येऊन येणार कोण?